नमस्कार मंडळींना, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला बसतोय. गरम बघा किती होते. तर नाणी बघा जप करते. आले बघा, दोघींचा स्वयंपाक चाललाय.
चार्जिंगला लावायला, चार्जिंगला नेट पण बंद करा आणि दीदीकडे पैसे घे, दीदीला बोल बँकला काय आणायचे पैसे.
दीदीचा जा जा, मला काय काम नाही, बसली आपली, आराम चाललाय. ये पुढे जाऊ, काय कोण काय काय करतंय. इकडं बघा आलू टिक्कीची तयारी चालू आहे. बटाटा शिजवलं, ती आता तयारी करेल तो आपण तुम्हाला दावतो. तर आपण तिकडे बघूया तिकडे काय चाललंय. परी बघा मोबाईलमध्ये सारखी असती, दोंड्या बी सारखा पडलेला असतो बघा. नववीचा विद्यार्थी आमचा. ही बघा वहिनीचं काय चाललंय. ह्या दोघा महिन्या बघा, ही तर टी व्हीतच असते आमची सारखी. हे बघा याचा हगीच घेऊन कुठं चाललाय. आणि हे आजी बघा काय उद्योग काढून बसली. तिकडे बघा त्याची मम्मी. तर बघा वहिनीनं शेंगा सोला घेतली ती. कसलं ऊन पडलंय ना आज. आणि चा बघा नानीची तयारी चालली. अरे वाळकच निघला.
रोज चमकणाऱ्यासाठी रिन बार, जो देतो चमकदार शुभ्रता दररोज. रिन बार.
दादू, आमच्या दीदीनं काय बनवलंय? आलू टिक्की. आणि परूने बी बनवलंय ना.
आणि हो, जमलं तर फोटो वगैरे काढा, म्हणजे मलाही बघता येतील.
व्हिडिओची तयारी चाललेली आहे. दोघी हिरोईन तयार होत आहे ती. आणि इकडे बघा दाद्या, परी, चिंगी. बघा आईस्क्रीम खायचं चाललंय. माधुरीनं तळलंय उपवासाचं खायसाठी. उपवास आहे आज सोमवार. बघा यांची तयारी चालू आहे. अजून कधी व्हायचा नटापटा.
ओव्हर नको.
बघा व्हिडिओ बनवायचंय म्हणून यांची तयारी चालली. लोकेशन बनवते दोघी बी. दादू बघा आमचा कसा मध्ये.
जरा साईडला लाव ना.
Zero braking, no oversharing. Burger King मध्ये मिळतात दोन वॉटरप्रूफिंग.
सर्वात जास्त वॉटर रेझिस्टन्स व्हाईट सिमेंटनेच मिळतो ना? तर मग
एक पण रील बनाना. बसल्यात ग उमान खाली दोघे बी. दादू काय करतो बाळा? तो दादू बघतोय बाई. चला आपण जाऊया शेतावर, बघून या. काल जाता जाता राहिले, आज जाऊन येऊया. ये लवकर बाळा. शेतातून आलोय, आता बसलो इथं. पाऊस यायला लागलाय बघा कसा आबाळ आलाय. परू ब पाऊस आलाय बघ. चला चला चला. तर बघा आज बी लाईट गेली आणि एवढा जोराने पाऊस आहे ना, वीज कडकडते. नानी बघा आमचं किती भारी गाणं म्हणतीये.
एवढी चाळणी कशासाठी बाळाचं ढुंगण तुझ्या.
ए चिंगी तिकडे आणि थोडं जाग बरं.
काय बाया आयुष्य.
आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला.
बाबड्या इकडे.
हा.
तर बघा लाईट गेलेली आहे, अजून काय लाईट आलेली नाहीये. तर रात्रीचे साडे अकरा झाले. ते बघा कसं खेळतंय. गुड नाईट सर्वांना. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. व्हिडिओ कसे असतात ते बी सांगा. Good night.